गावची पोरं बघा उनो खेळतात, उनो. हे बघा, हा बघा, हा अभिषेकचो कार्टो उनो खेळतोय. चला आता आपण विहिरीवर जाऊ कपडे धुवायला. कपडे दे आकाश, ते आकाश ते कपडे दे. आता आपण विहिरीवर जाऊ. तो बघा भुकतोय. नवीन माणसं बघितल्यासारखं भुकतोय. कालपासून ओळखतोस तरी आज भुकतोयस. हा, काल दोन तीन वेळा बघितलंस ना मला, तरी माझ्यावर भुकतो आता तू वेडा. मग असे आलो पाणी भरून, आता चाललो कपडे धुवायला. का उगाच भुकतोय हा? हे गावातलं चिचेचं झाड आहे, खूप जुनं आहे, आजा पंजाच्या काळापासून आहे बोलतायत. खूप मोठं पण आहे. बाई सासूबाई कपडे धुते विहिरीवर. हे बघा, हे एवढी घरं आहेत आमची, जास्त नाही थोडीफार आहेत. ही विहीर आहे, इथे कपडे धुतात. इकडचं पाणी आता कोण पियत नाही. हा रे पकड. हे घे. एकदम लागून आहे रोडला. हे बघा, हे आमचं घर आहे. आमचं म्हणजे सर्वांचंच. आमची फॅमिली खूप मोठी आहे. हे आमचं घर आहे. बघा आता घरात घरात किती माणसं आहेत बघा आमच्या.
कोण सगळे? कोण नाही, कोण कोण कोणाक नाही. काय करतो विचार?
ह्या वहिनी, भाऊजी, ही बाय छोटी, ह्या ताई, तो मदन भाचो, हे भाऊजी, हे भाऊजी, हे म्हापणकर ज्यांना तुम्ही नेहमीच बघता, ओळखीची माणसं आहेत. ही दर्शित आई पण लोळत असे, तुम्हाला माहिती आहे नेहमी. हा आमचा सागर. ही बेडरूम आहे. हा पूर्ण हॉल आहे आणि हा दरवाजातून आतमध्ये जायचं. हा देवाचा रूम असं म्हणतात, पण इथे आम्ही सगळं सामान विमान ठेवतो. आणि हा आमचा किचन आहे.
हे मी नेहमीच दाखवते आमचं किचन, हा मधला देवाचा रूम, हा आमचा हॉल
ते सलाड घ्या बाहेर.
आणि हे आमचं पडवी. सगळे बसले जातात जेवायला. वाजले तीन, अजून कोण जेवलं नाही.
आणि जेवायला बसले म्हणून सांगते.
तीन वाजता जेवायचं आज. आणि हे आमचं बाहेरचं आहे, हे तुळस आहे, ते आमचं बाथरूम आहे आणि आमच्या मोठ्या काकीचं घर आहे. हे बघा, म्हणजे आमची दोन्ही घरं एकत्रच आहेत. लांबलचक घर आहे आमचं. हे आमच्या मोठ्या काकीचं घर आहे, दोन नंबर काकीचं. त्यांनी इथे दोन रूम केले आहेत. त्यांना दोन मुलगे आहेत, मग त्यांनी दोन रूम केले आहेत. हा त्यांचा नातू आहे आणि माधवीताईंच्या माधवीताईंच्या भावाची मुलं आहेत दोन, मंदार भाऊजींची, म्हणजे जे माझे पण भाऊजी लागतात, त्यांचा भाऊ आणि माझे भाऊजी आहे. त्यांचं किचन आहे, त्यांचे दोन रूम आहेत. त्यांनी तेवढ्याच भागात दोन रूम केलेत आणि आम्ही तेवढ्याच भागात लांब लचक रूम केलं, कारण आमचं फॅमिली मोठी आता. हे बघा, हे मंदार भाऊजी, ह्यांची ती दोन मुलं, एक रडतोय आणि एक खेळतोय. ची बायल कुठे गेली काय माहिती. हे गेल्या टायमाला पण मी हे सगळं दाखवलेलं की आमची माडाची झाडं वगैरे आहेत म्हणून. हे आमची माडाची झाडं आहेत. चला आता आम्ही जेवायला बसतोय सर्वजण. आता व्हिडिओ आता सगळे जेवल्यानंतर आपण बाकीचा व्हिडिओ संध्याकाळी काढू. आता आम्ही चाललो देवीची ओटी भरायला. दुपारचे किती वाजलेत ग? चार,
Three forty five.
Three forty five वाजले. हो मग हे बघ, आता आम्ही सगळे चाललो ओटी भरायला. ही दीदी, आकाश, हा आमचा छोटा बाबू आतिश म्हापणकर, दादा आणि भाई.
तू परत खांद्यावर आला.
चला आता ओटी भरायला जाऊया आपण देवीची.
ए माकड बघ शीतल,
आई बाबा बघ.
हे वांडर.
हे बघ शीतल बघ, बघ बाजूला हो.
हो झालं, इथून आता ओटी भरायला ओट्यावाले बसलेत. आम्ही आता ओटी भरायला चाललोय सगळेजण.
साऊंड मध्ये आवाज आहे ना रे.
आणि आता सगळे आता ओटी भरायला घेऊन बसलेत ओटी विकायला. ह्यातली एक ओटी घ्यायची आणि आपण पण पुढे जाऊन घेऊया ओटी. हे बघा ओटीवाले बसलेत, पुढे जाऊन घेऊया कारण चपला काढायच्या आहेत तिकडेच. रोड तापलाय आता.
सरबत होम चालू आहे ना. खालून जाऊया इथून की.
पुढे जा, पुढे शिव पुढे जा.
टोपल्या भारी वाटतायत ना, ह्या छोट्या भारी आहेत परड्या.
तिकडे पण बघा ना समोरासमोर.
लावतायत अजून, लावले नाहीत अजून.
रात्री होणार.
बघ. आणि बोलतात ओटीला गर्दी नाही.
कमी हा तरी काय नाही. आमच्या तू राहू ह्या लाईन तरी कमी हा.
खाजू काय कमी असा?
आम्ही हेतू राहू दोन तर हेतूनच गेले आमचे, हेतू आत नाही. हे काय नाही, चालतली हे चालतली, झपाझप चालतली.
आपण अजून लवकर यायला पाहिजे होतं.
हो इथून उतरायचं आहे ना म्हापणकर.
अरे हे घ्या.
साईडला ये, हे काढायचे
काय बोलताय?
चपला काढायला नको.
हा मग काढा, चला घ्या पॉवर बँक.
हे खाली घोटी होतो धुयत ठेवायचे आपल्या खाली, हे वर ठेवतो.
कुठे
दर्शनाची लाईन मोठी मोठी होत चालली आहे.
काकाच्या हातात दे एवढा आहे तर.
दे दे.
ना
चला या या करत असेल.
अरे येऊन दे त्यांना ऐकत परत मागे पुढे.
इथे आता दुकानाला लावायला सुरुवात झाली आहे, अजून लावले नाही. गोल गोल फिरवली आहे लाईन. इथे पण ओटीवाले बसले ओट्या घेऊन. केवढी मोठी लाईन लागली बघ. संध्याकाळी आलो असतो तर अजून लाईन वाढली असती. संध्याकाळी आपण जत्रा फिरायला येऊ परत. आता ओटी भरायला आलोय, कारण नंतर ओट्यांची लाईन वाढते आणि मग खूप उशीर होतो म्हणून.
ते बघ लोक कसे चालले.
आपण सर्वजण आपलं हिंदू वैदिक वैदिक पद्धतीचं वर्षारंभ चैत्र शुद्ध गुढीपाडवा या दिवसापासून सुरू करत आहोत.
हे मंदिर गेल्या टायमाला आपण के दाखवलेलं तुम्हाला.
हे सर्व पाहिल्यानंतर दिवसेंदिवस पुढच्या काळामध्ये संपूर्ण विश्वामध्ये सांस्कृतिक वादावरच
इथून पण जत्रा आहे. संध्याकाळी आपण येऊ जत्रा बघायला. मंदिर सजवलंय. मंदिराचे कार्यकर्ते बसले तिकडे.
व्यापारी बंधूंना सूचना, ज्या व्यापारी बंधूंकडे बल्ब पाहिजे असतील
आतमध्ये अलाव नाही हा.
आतमध्ये अलाउड नाही ना?
त्यांनी इथे टेबलकडे बल्ब उपलब्ध आहे.
गेल्या वर्षी केलेलं मी आतमध्ये शूटिंग,
यंदा नाहीये. ते
एकशे
यंदा नाही ना?
मागच्या वेळी एकावर ओरडले.
पन्नास रुपये दीडशे रुपये बल्ब विकत
हा,
तिथपर्यंत दरवाजापर्यंत.
देण्यात येईल.
आतमध्ये पण छान सजवलंय, पण मला वाटतं आतमध्ये शूटिंग काढायला देत नाहीत.
ज्या भाविकांना मंदिराच्या डाव्या बाजूला जायचे त्यांनी दोरा बांधलेल्या ओलांडून रांग
बघूया आता.
याच्यात ओटी काढून घ्यायची.
खड्डीकडून कृपया जाऊ नये, देवळाच्या मागून जावं,
हा, काय माहित नाही मला. मी तर भांड्यात घेतली. घ्या मग, तुम्ही घेतलं नाही ना टप, घ्या मग.
अरे पण ज्यांचं घेतलं
नाहीतर रांगेत
आपलं नाही हो,
त्यांना दे
गुंतवण्याचा दुसऱ्याला संशय येतो आणि लोक अस्वस्थ होतात.
त्यांना त्यांना तुम्हाला घ्या. परत मग आणून मग तिथेच ठेवायचं.
चल बंद कर.
दर्शनाला
हे ब्लर झाला फोन तुझा.
रोटीवाल्या बसल्या तिथे.
हो.
मला वरती कसा डबल
भाविक यात्रेकरू, मित्रमित्र
हे बघ तो एक कसा शिडत
हा,
मित्रमंडळी, म्हापणचे नागरिक, श्री शांतादुर्गा देवस्थान ट्रस्ट आणि
तो देवीचा स्नेक आंघोळ.
या विहिरीमध्ये पाणी देतात आंघोळीला.
म्हापण ग्रामपंचायतीच्या वतीने हिंदू नववर्षानिमित्त आपणा सर्वांना कोटी कोटी.
देवीला याच्यातूनच आंघोळ घालतात या पाण्याने. धंदे लावतात आता, अजून लागले नाही धंदे. लावायला सुरुवात झाली आहे आताशी. आता हे सगळे लिंबू सरबत पियाला थांबते. सोडा लिंबू की लिंबू सरबत?
थोडा आहे.
तू सोडा आहे.
लिंबू सोडा. हे आता तीन लिंबू सोडा घेत आहे.
आपण पण घरी बनवू शकतो ना. लिंबू घ्यायचा आणि प्लेन सोडा घ्यायचा.
हो जा बनव आणि ते
बनव ना मग.
बनव ना मग, चल आता घरी जाऊन बनव, चल
आता आता काय
दादा
घे चल.
एक एक
हा
हे हे तुम्ही दोघात
ए
बाबांबरोबर आहे आकाश. आपण गेल्या टायमाला या मंदिराचा व्हिडिओ काढलेला आणि याची माहिती पण सांगितलेली तुम्हाला. या टायमाला आता परत व्हिडिओ काढूया.
कॅमेरामॅन जास्त कॅमेरा मला घे.
तेव्हा व्हिडिओ जास्त हल्लेला असं ही लोक बोलतात, कॅमेरा हल्लेला म्हणून. आता परत काढूया. सिद्धेश्वर प्रसन्न. ही घंटा दाखवलेली ना तुम्हाला, पाच काय सहा धातूंनी मिळून ही घंटा बनवली आहे. पोरं माझे पाया पडतात बाई. देवा यांना बुद्धी दे, थोडीशी बुंदी दे. हे नंदी महाराज, हे माझी पोरं बघा, एक पाया पडते, एक फोटो काढ, सजवलंय. चल मंदिराचा काढलेला गेल्या टायमाला, पण परत काढ.
बाहेर पण एक आहे. ए बाहेर पण एक आहे.
आजी म्हापणकर त्याप्रमाणे ज्या मांडावर यायचं आणि पुढे आज तुका वार्षिक तळी द्यायची त्याप्रमाणे आपल्या लेकरांना दिलेली असा आज देवीन तू मान्य करून घेवई. पुढे देवी तू दया राखोले का सामील होईस. पुढे आज जातीचे शहराचा आशीर्वाद पुढे त्यांच्या धंद्यावर आपले बक्षीस आपल्या देवीन तुझे आपले मारलेले हाकेकडे आज सांगलेल्या कामाकडे उरलेल्या कामाकडे आज देवी तू राजीवनाथ काही विघ्न काही संकट येईल देवी तू निवारण करवई. आज त्यांची मुलाबाळाचा त्यांना सुखाचं वाटत देव, त्यांना चांगलं आरोग्य देव, विद्याभ्यासाकडे त्यांचं चांगलं लक्ष लागव. पुढे त्या कुटुंबाची देवीन आपली तू भरभराटी घडवणार होई. आज तुझ्या मेळाकडे आज त्यांच्या घरचो आकारी पुरुषामुळे पुरुषामुळे दोन बच्चे आज घरचो असा मेळ्यात सामील होत तसोच आत्मन दांडेकर तो दया राखले आज सामील होय. आज कवणेश्वर आर्क देवा दया राखले का सामील होय. रुक्मिण तळा असा दया राखले का सामील होय. पुढे जैन ब्राह्मण असा चळता बोलता मालगडी असे यशस्वी आज मेळ्यात सामील होय. तसंच मनांचो फायदो यशस्वी मेळ्याकडे सामील होय. रवळनाथाचा माऊली असा दया राखले का सामील होय. आज माधव सिद्धेश्वरा दया राखले का सामील होय. पुढे मेळ्याकडे सामील होय. पुढे भरान भराचे रामदानी ते करी. आज काही विघ्न काही संकट या कुटुंबाकडे जरी असली तरी देवी नाथ तू निवारण करे. वर्षाचो सण असा वर्षाच्या सणाक आपली तुका जर तळी देवची त्याप्रमाणे लेकरांची सेवा करूची ते केलेली असे देवीन तू मान्य करून घेऊ आणि सगळ्यांका आपला चांगलं आरोग्य आज देवीन तू देवाय गाडी घोडे जर इंटरनेट टीचर असतात ते सुद्धा त्यांचं आपलं रक्षण करूया. तसंच नोकरी धंद्यानिमित्त लेकरा परदेश असत आज त्या ठिकाणी सुद्धा जो काय नोकरी धंदे करतात ते आपल्या त्यांका यश बरकत देवई, त्यांका रक्षण देवीन तू करवाय. काही त्यांच्या मागे अडचणी असले देवीन तू निवारण कर. सगळ्या कुटुंबाचं रक्षण कर, सगळ्यांका चांगलं आरोग्य दे आणि तुझी वार्षिक सेवा देऊन आज तडी दिलेली सेवा केलेली असेल देवी तू मान्य करून घे आणि अशीच आणि ह्याच्यापेक्षा तू सेवा चाकरी करून गेली तारा काळजी माते जगदंबे पा.
पुढे आपली करून घे ऑर्गॅन बरी बुद्धी दी.
चांगले सगळं.
हो. बाहेर
देवीन
आणि मला जेवायला चांगले बाई येतंय चांगले.
येताना. हम्म, हात जोडा.